नमस्कार नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत आमच्या जीवनामधील एक प्रेम कहाणी आणि Love Story, जी की माझ्या मित्रांसोबत घडलेली आहे आणि आमच्या सर्वांसोबतही घडलेली आहे. म्हणजेच की माझा मित्र विजय आणि त्याचा मित्र विशाल असे ते दोन मित्र होते आणि मी तिसरा मित्र. म्हणजेच की यांच्यामधील गप्पा रंगत होत्या आणि गप्पाचा विषय अर्थातच सर्वांचा आवडता विषय म्हणजेच लग्न हाच होता. तो म्हणजेच की एका मुलीच्या संदर्भात होता. म्हणजेच की रमेश आणि तो म्हणत होता की तुला लग्न करावंसं की नाही का वाटतं, असं तो त्याला विचारत होता. तर विजय म्हणाला की वाटत ना, अगदी मनापासून वाटतं, फक्त पण आता फक्त वाटू वाटून भागत नाही, बायकोवर उधळलेला खिशात पैसा नाही असा असावा लागतो. असंही त्याला वाटत होतं की लग्न केल्याच्या नंतर आपण आपल्या बायकोवर पैसा उधळावासा असं वाटत होतं. आणि नंतरच तो रमेश म्हणतोय की बायकोवर उधळायला पैसा लागतोय म्हणजे काय, तू काय एखाद्या डान्स बारवालीसोबत लग्न करायचा विचार करतोयस काय, असंही त्याच्या मनात असा एक विचार आला आणि त्या विजयला त्याने म्हणले. आणि विचार विजय म्हणाला त्यावर, नाही रे बाबा, तुला तर माहीतच नाही आम्ही पडलोय दानशूर कर्णाचे अवतार, सर्व दान करून झाल्यावर आता आमच्याकडे आमच्या होणाऱ्या बायकोला द्यायला आहेच काय. बाबाजी काय बाबाजी काय असे तो म्हणला, नाही रे, तो आमच्या या नश्वर देहाखेरीज हा आता फक्त या नश्वर देह देहासाठी कुणीही माझ्याशी लग्न करायला तयार असेल तर सांग, मी तिच्याशी लग्न करायला एक पायावर तयार आहे, असं तो म्हणाला. आणि समोरच रमे रमेश म्हणाला, अरे आजकाल तू माझ्या तुझ्या आणि माझ्या ज्या नश्वर देहाला तुझं लेखतो आणि आहेस त्याचीच किंमत सर्वात जास्त आहे. नाही तरी माणूस पहिल्यांदा कोणाच्याही प्रेमात पडाय पडण्याच्या आधी नश्वर देहाकडे पाहूनच प्रेमात पडतो ना, असंही तो म्हणला. आणि विजय बारीकच बाकीच्या माहिती नाही पण मी मात्र देहासोबतच जात आहे. धर्म वगैरे या गोष्टी पाहून प्रेमात पडायचो, नंतर उगाच लोचा नको होऊन होऊ असं त्याला वाटत होतं आणि खबरदारी अगोदरच द्यायचो, असंही तो म्हणत होता. आणि रमेश म्हणूनच हजार जणांच्या प्रेमात पडूनही एकीच्याही गळ्यात लग्नाची माळ घा घातली नाही नाहीच, असंही ते म्हणाला. आणि विजय त्या बाबतीत तू मला एक दोष देतोय. त्या हजार जणी पैकी एक तरी तुला म्हणली का की तिने मला लग्न करण्याविषयी विचारलं होतं स्वतःहून? आणि रमेश म्हणजे तुझ्या भोवती पिंगा घालणाऱ्या मुलीपैकी एकीनेही तुला तुझ्याशी लग्न करतोस का म्हणून विचारलं विचारायचं नाही असंही त्यांनी म्हणलं. आणि समोरच विजय नाही ना नाही ना असं म्हणाला. आणि प्रत्येक वेळी मुलीऐवजी मुलांनी आईच मला विचारायचे, आमची ही तुला कशी वाटते आणि आमची ही तुला आवडते का असंही म्हणत होते. आणि आमच्या हिच्याशी तुलना तुला लग्न करायचं आहे का? त्यामुळे माझ्या मनात नेहमी एक विचार न राहून यायचा, त्या मायला मुलीकडे मुलीपेक्षा मुलांच्या आई आईलाच माझ्यात जास्त रस आहे असं त्याला वाटत होतं. आणि रमेश अरे पण आई आपल्या मुलाचंच मन ताजाकडे मोकळं केलं असेल ना असंही विचारत होता. आणि समोरच अशा प्रकारच्या आमच्या गप्पा चालू होत्या आणि आम्ही एकमेकांना विचारत होतो की तुपल्या जीवनामध्ये कोणकोणत्या अशा काही गोष्टी घडलेल्या आहेत की मुलीच्या किंवा काही आपल्या घरामधल्या, असंही आम्ही एकमेकांना सर्व गोष्टी विचारून घेत होतो. आणि या प्रकारे आम्ही आमच्या गोष्टी सर्व आपल्या चॅनलवर टाकत राहणार आहे. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. कमेंट नक्की करा.